मिंधे पिता पुत्रास जर धूळ चारायची असेल त्यांच्याच बालेकिल्ल्यात तर सुषमाताई अंधारे ह्या नक्कीच तो किल्ला लढवू शकतात. निष्कलंक, निडर व लढवय्या असा शिवसेनेचा चेहरा जर संपूर्ण महाराष्ट्रात कोणी असेल तर त्या म्हणजे सुषमाताई अंधारे. आणि या मिंधे पिता पुत्रास जर धूळ चारायची असेल त्यांच्याच बालेकिल्ल्यात तर सुषमाताई अंधारे ह्या नक्कीच तो किल्ला लढवू शकतात असा आमचा ठाम विश्वास आहे आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांची ती मागणी आहे. या संदर्भात आम्ही अंधारेताईंशी पुण्यात जाऊन चर्चा केली तर उद्धवसाहेब ठाकरे यांची परवानगी असेल तर मी हा किल्ला लढवेल असं त्यांनी आमच्याशी संवाद केलेला आहे. निष्कलंक, निडर व लढवय्या असा शिवसेनेचा चेहरा जर संपूर्ण महाराष्ट्रात कोणी असेल तर त्या म्हणजे सुषमाताई अंधारे. आणि या मिंधे पिता पुत्रास जर धूळ चारायची असेल त्यांच्याच बालेकिल्ल्यात तर सुषमाताई अंधारे ह्या नक्कीच तो किल्ला लढवू शकतात असा आमचा ठाम विश्वास आहे आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांची ती मागणी आहे. या संदर्भात आम्ही अंधारेताईंशी पुण्यात जाऊन चर्चा केली तर उद्धवसाहेब ठाकरे यांची परवानगी असेल तर मी हा किल्ला लढवेल असं त्यांनी आमच्याशी संवाद केलेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.